नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण गणित ह्या विषयाची सुरुवात अतिशय बेसिक पासून करणार आहोत. गणित हा विषय विद्यार्थ्यांना समजण्यासाठी अवघड जातो, म्हणून गणिताची सुरुवात ही मुळापासून करून व्यवस्थित पद्धतीने ते समजून घेऊया. तर गणित म्हणजे काय? गणित म्हणजे आपल्याला अंक माहिती असणं गरजेचे आहे आणि त्याचबरोबर त्याची जी काही घडामोडी घडत असते ती म्हणजे चिन्हांबरोबर घडते आणि त्या चिन्हांबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. अंकांपासूनच आणि या चिन्हांपासूनच गणित तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर गणित सोडवत असताना आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा पद्धतीचे चिन्ह येतात. त्याचबरोबर 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 अशा पद्धतीचे अंक पाहायला मिळतात. या यांच्यापासून विविध क्रिया घडतात. त्या क्रियांना आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार म्हणतो. आणि ह्या क्रिया घडतात कशा पद्धतीने, त्याच्यामध्ये चिन्हांचा वापर होतो कशा पद्धतीने, ह्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. तर हा जो काही तुम्हाला चिन्ह दिसतोय हा चिन्ह असतो बेरजेचा चिन्ह. त्याच्यानंतर हा जो काही चिन्ह आहे हा चिन्ह दिसतोय तो वजाबाकीचा चिन्ह, हा चिन्ह आहे गुणाकाराचा आणि हा दिसतो तो भागाकाराचा. यांनाच इंग्रजीमध्ये बेरजेला ॲडिशन, वजाबाकीला सबस्ट्रॅक्शन, गुणाकाराला मल्टिप्लिकेशन, तसंच भागाकाराला डिव्हिजन म्हटलं जातं. आणि हे जे काही आपल्याला 0 पासून तर 9 पर्यंत अंक दिसत आहेत हे एकूण 9 अंक आहेत आणि ह्या अंकांना इंग्रजीमध्ये 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 and 9 अशा पद्धतीने या अंकांना इंग्रजीमध्ये सांगितलं जातं. अंकांची ओळख जर झालेली असेल तर आपण चिन्हांकडे वळूया. चिन्हांचे जे काही नियम आहेत ते अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकूण 4 चिन्ह पाहायला मिळतात, ते म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे 4 चिन्ह आपल्याला पाहायला मिळतात. तर चारही चिन्ह बघत असताना चिन्हांचे नियम लक्षात घेणं गरजेचं आहे. जर समजा अंकांच्या पुढे दोन्हीही चिन्ह प्लस प्लस म्हणजे धन धन असतील तर त्या दोन्ही संख्येची बेरीज होते. जर दोन्हीही चिन्ह नियम क्रमांक 1 आणि नियम क्रमांक 2 जर पाहायला गेले तर दोन्ही जर ऋण ऋण असतील तर ऋण ऋण धन होतं म्हणजे बेरीज होते. जर दोन्ही चिन्ह व धन किंवा ऋण असतील तर त्यांच्यामध्ये होते वजाबाकी, आणि जर समजा चिन्ह ऋण व धन असेल तर यांच्यामध्ये होते वजाबाकी. अशा पद्धतीने आपण चिन्हांचे नियम सांगू शकतो. हे जे चिन्ह आहे हे अप्लाय होतात कसे? हे चिन्ह बेरीज किंवा वजाबाकीसाठी उपयोगी येतात. बेरीज किंवा वजाबाकी.
यांच्यासाठी हे चिन्ह वापरात येतात. तर हे नियम कसे वापरले जातात काही उदाहरणांच्या मदतीने आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर उदाहरण क्रमांक 1 बघूया. उदाहरण क्रमांक 1, जसं की 3 वजा अधिक 3 वजा 4 वजा 5 अशा पद्धतीचं एक गणित दिलेलं आहे. ह्या गणिताला जर सॉल्व्ह करायला लावलं, सोडवायला लावलं तर ते सोडवायचं कसं? तर धन आणि ऋण, धन ऋण काय होतं बरं का? धन ऋण ऋण होतं, म्हणजे वजाबाकी होईल. 3 मधून 4 जात नाही, पण 4तून 3 गेले, उरला 1. उत्तराला द्यायचं वजा चिन्ह, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. त्याच्यानंतर पुढे काय उरलं बरं का? वजा 5 उरलेलं आहे. आता ऋण ऋण काय होतं बरं का? ऋण ऋण होतंय धन, म्हणजेच दोघांची होईल बेरीज, जे अशा पद्धतीने आपण लिहू शकतो 6 आणि मोठ्या संख्येचं उत्तराला चिन्ह द्यायचं. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 6 पाहायला मिळेल. अशा पद्धतीने आपण चिन्ह वापरू शकतो. दुसऱ्या उदाहरणाच्या मदतीने समजून घेऊया अतिशय सोप्या भाषेमध्ये. जर वजा 3 आणि वजा 6 असेल तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय मिळेल? तर आत्ताच मी तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगितलं, वजा वजा काय होतो, वजा वजा काय होतो तर अधिक. 6 आणि 3 किती झाले? 6 आणि 3 झाले 9. परंतु उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह, 6च्या समोर कोणतं चिन्ह दिसतंय तर वजा चिन्ह दिसतंय, म्हणून माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल वजा 9. तिसऱ्या उदाहरणाची मदत घेऊया, म्हणजेच आपल्याला कळून जाईल की नेमकं काय करायचं आहे आपल्याला. समजा इथं अधिक 3 अधिक 6 आहे. आता अधिक अधिक होतं, धन धन काय होतं धन, तर धन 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 होतं, म्हणजेच 6 आणि 3 9, मोठ्या संख्येचं चिन्ह. जर समजा आपण अशा पद्धतीने उत्तराला धन चिन्ह दिलं किंवा नाही जरी दिलं तरी चालतं, दिलं किंवा नाही दिलं तरी सुद्धा आपल्याला चालेल. तर चौथं उदाहरण बघूया, थोडंसं कठीणामध्ये जाण्याचा प्रयत्न करू. तर 3 अधिक 6 वजा 9 वजा 2 अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतोय. तर ह्या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने मिळेल? तर 3च्या समोर कोणतंही चिन्ह नाही, याचा अर्थ त्याच्या पुढे धन चिन्ह असेल, तर धन होईल धन. 6 आणि 3 झाले 9, मोठ्या संख्येचं चिन्ह, धन दिलं किंवा नाही दिलं तरी चालतं, वजा 9 वजा 2. त्याच्यानंतर पुढील जी काही स्टेप आहे तर 9 मधून 9 गेले 0 वजा 2, धन ऋण ऋण. आता जर पाहायला गेलं 0 मधून 2 गेले तर वजा 2, मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने वजा 2 उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने आपण ह्या चिन्हांचा जो काही नियम आहे बेरीज किंवा वजाबाकीसाठी अशा पद्धतीने नियम वापरू शकतो. तर गुणाकार सोडवत असताना गुणाकाराचीही काही उदाहरणे घेऊ. तर पहिलं उदाहरण 3 4 गुणिले 2. गुणाकार बऱ्यापैकी आपल्याला सोडवता येतं. आता समजा हे जे काही उदाहरण आहे इथं 34 हे धन आहे आणि 2 ही धन आहे, म्हणून दोन्ही चिन्ह धन धन असल्यामुळे आपल्याला इथं उत्तर धनच मिळेल. बेचोक 8 आणि बेत्रिक 6 अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर 68 मिळतं. समजा हीच संख्या अशी न असता तर 34 गुणिला वजा 2 राहिलं असतं तर उत्तर आपल्याला वजा 68 मिळेल. तर बेचोक 8 बेत्रिक 6, एक धन आणि ऋण, धन ऋण, धन आणि ऋण काय होतं ऋण, म्हणून उत्तराला चिन्ह मिळतं वजा. अशा पद्धतीने समजा ह्याच ठिकाणी समजा हेच उदाहरण आपल्याला वजा 34 गुणिला वजा 2 असं पाहायला मिळालं समजा, तर काय होईल, तर बेचोक 8 बेत्रिक 6 68 हे आपल्याला धन उत्तर मिळेल. कारण वजा वजा ऋण ऋण काय होतं धन होतं, ऋण ऋण काय होतं धन होतं. अशा पद्धतीने आपल्याला प्लस 68 या प्रश्नाचं उत्तर पाहायला मिळेल. उदाहरण तीन ही सारखीच आहे, परंतु फक्त चिन्हांमध्ये जर बदल केला तर आपल्याला उत्तर वेगवेगळी पाहायला मिळतात. जसं की पहिल्या प्रश्नाचं उत्तर अधिक 68, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर वजा 68 आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अधिक 68. अशा पद्धतीने आपण गुणाकार सोडवू शकतो. जसं की आपण गुणाकार सोडवला त्याच पद्धतीने भागाकारही आपण सोडवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण चिन्हांचा वापर करू शकतो. हे चिन्हांचे चार नियम जे आहेत ते जर माहिती असतील, पहिलं म्हणजे धन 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 होतं, ऋण ऋण धन, धन ऋण ऋण आणि ऋण धन धन. अशा पद्धतीने चिन्हांचा वापर करून आपण बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार सोडवू शकतो. गुणाकाराची काही उदाहरणं आपण बघितलेली आहेत, त्याच पद्धतीने भागाकारचंही अतिशय सोप्या पद्धतीने एक उदाहरण घेऊन बघूया. तर घेऊन बघूया. भागाकारामध्ये 2 भागीला 12 घेतलेला आहे, बरोबर. तर ह्या भागाकाराला जर सोडवलं तर बेसक 12 बाकी उरले 0. अशा पद्धतीने मला जो काही उत्तर मिळालेला आहे तो 6 मिळालेला आहे, बरोबर. तर याच ठिकाणी ही संख्या, पहिलं उदाहरण होतंय, ही संख्या जर समजा वजा 2 भागाकारामध्ये 12 राहिला असता तर बेसके 12, बरोबर, बाकी उरली 0. अशा पद्धतीने मला 6 तर उत्तर मिळेल, परंतु हे धन चिन्ह इथं आहे आणि इथं ऋण चिन्ह, धन आणि ऋण ऋण, म्हणजेच धन आणि ऋण ऋण, म्हणून अशा पद्धतीने उत्तराला मिळेल वजा चिन्ह. उदाहरण जर पाहायला गेलो तर दोन्हीही उदाहरण आपल्याला सारखीच पाहायला मिळतात, परंतु दोघांमध्ये पहिल्या याच्यात दोन्ही अंकांना, दोन्ही संख्यांना धन धन चिन्ह असल्यामुळे उत्तर मिळतं धन, आणि इथं धन आणि ऋण अशा पद्धतीचे विरुद्ध चिन्ह असल्यामुळे, धन आणि ऋण विरुद्ध चिन्ह असल्यामुळे उत्तराला चिन्ह मिळतं ऋण. अशा पद्धतीने आपण उदाहरण सोडवत असताना चिन्हांचे नियम समजून घेऊ शकतो. तर चारही पद्धतीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकारचे एक एक उदाहरण देतो आणि ते त्याच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी एकत्र समजावण्याचा प्रयत्न करतो. जर इथे पाहायला गेलं तर पहिलं उदाहरण वजा 3 अधिक 6, दुसरं उदाहरण वजा 4 वजा 4, दुसरं उदाहरण वजा 8 वजा 9, त्याचबरोबर तिसरं उदाहरण 18 वजा 18 भागाकारात 3. अशा पद्धतीचे काही उदाहरण आपण घेतलेले. तसंच इथं एक चौथं उदाहरण घेऊन घेऊया, वजा 6 गुणिला 3. तर सगळ्यात अगोदर हे कॅल्क्युलेशन करू. ऋण आणि धन, ऋण आणि धन काय होईल बरं का, वजाबाकी. 3 मधून 6 जात नाही, 6 मधून 3 गेले, उत्तर मिळेल मला 3. 6 मधून 3 गेले 3, पण मोठ्या संख्येचं चिन्ह मी उत्तराला देईल, म्हणजेच अधिक 3 आपल्याला उत्तर मिळतं. दुसरं जर उदाहरण पाहायला गेलं, वजा वजा होतं अधिक, वजा वजा काय होतं अधिक, मग 16 आणि 1 17, 8 आणि 9 17 होतात आणि अशा पद्धतीने 17 लिहिलं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह मी उत्तराला देईल. त्याच पद्धतीने हा इकडचा जो काही भागाकार आहे हा सोडवत असताना वजा 18 भागाकारात 3 अशा पद्धतीने ही संख्या आहे. आता 3च्या पाड्यात 18 येतं, 3 7 18 बरोबर, आणि या दोघांची करतो आपण वजाबाकी, 18 मधून 18 गेले 0. आता इथं जी काही संख्या दिसत होती त्या संख्येला वजा चिन्ह होतं आणि इथं धनचिन्ह होतं, वजा आणि अधिक, धन ऋण ऋण होतं, म्हणजेच उत्तराला आपण चिन्ह देतो वजा. एका संख्येला वजा आणि एकाला जर अधिक असेल तर उत्तराला देतो वजा चिन्ह. तसंच चौथं उदाहरण आपण इथं घेतलेलं आहे. तर इथं जर समजा आपण दोघांचा गुणाकार केला, साइन त्रिक 18 उत्तर मिळतं. आता इथं 18 उत्तर मिळालं, धन ऋण ऋण, उत्तर मला वजा 18 मिळेल. परंतु इथं काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की आपण इथं मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला दिलेलं आहे, तर समजा उदाहरण जर असं राहिलं असतं, पाचव्या उदाहरणाच्या मदतीने बघूया की 6 गुणिला वजा 3, तर साइन त्रिक 18, या प्रश्नाचं उत्तरही आपण वजा 18च लिहू. मग इथं सर मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक का दिलं नाही, तर ते तसं होत नाही. तर इथं होता धनचिन्ह, इथं होता ऋणचिन्ह, धन ऋण ऋण, धन आणि ऋण काय होतं तर ऋण होतं. अशा पद्धतीने ते चिन्ह मिळत असतात आणि अशा पद्धतीने आपल्याला उत्तर पाहायला मिळतं. अशा विविध पद्धतीच्या उदाहरणाच्या मदतीने आपण चिन्हांचा वापर कशा पद्धतीने, बेरजेमध्ये चिन्हाचा वापर कसा केला जातो, बेरजेमध्ये चिन्हाचा वापर कसा केला जातो, वजाबाकीमध्ये चिन्हाचा वापर कसा केला जातो, त्याचबरोबर भागाकारामध्ये चिन्हाचा वापर कसा केला जातो, तसंच गुणाकारामध्ये चिन्हाचा वापर कसा केला जातो, या काही उदाहरणाच्या मदतीने आपण चिन्हांचे नियम समजून घेतलेले आहे. बऱ्यापैकी हे नियम आपल्याला वापरता येतील आणि व्यवस्थित पद्धतीने मी आपल्याला समजावण्याचा प्रयत्न केला. पुढच्या टॉपिकमध्ये आपण बेरीज कशा पद्धतीने सोडवायची ह्याच्यावरती चर्चा करणार आहोत. धन्यवाद.